Ramram Mandali या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपला आजचा विषय आहे की टोमॅटो लागवडीची संपूर्ण माहिती. त्यामध्ये आपण आज पाहणार आहोत की एकरी 3 ते 3,500 कॅरेटचा फॉर्म्युला काय आहे. तर मी या विषयावर माहिती जाणून घेणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर नक्की तुम्ही ही माहिती तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर देखील करू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब पण करू शकता. मित्रांनो, टोमॅटो पिकाची लागवड महाराष्ट्रात सध्या सर्व जिल्ह्यांमध्ये होते, परंतु सर्वात जास्त लागवड नाशिक, पुणे, अहमदनगर, सातारा जिल्ह्यामध्ये होते. पिकाचे नवनवीन वाण, अचानक भावातील चढउतार, बाजारपेठांची उपलब्धता यामुळे सध्या लागवड क्षेत्रातील वाढ दिसून येत आहे. उत्पादन वाढीसाठी शास्त्रीय लागवड पद्धतीवर भर देणे महत्त्वाचे आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या सर्व गोष्टींवर प्रकाश टाकणार आहोत. मित्रांनो, टोमॅटो लागवडीसाठी पोयट्याच्या किंवा चिकन मातीच्या जमिनी चांगल्या मानवतात. पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन आवश्यक असते. पाण्याचा चांगला निचरा न होणारी आणि काळी रेगूर मातीमध्ये लागवड केल्यास फुलगळ आणि कमी वाढ यासारख्या समस्या दिसून येऊ शकतात. लागवडीसाठी जमिनीचा समूह हा 6.5 ते 7.5 असणे आवश्यक आहे. टोमॅटो लागवडीसाठी आवश्यक हवामान कसं असते? तर टोमॅटो पिकाच्या चांगल्या उत्पादनासाठी कमी आर्द्रता, कोरडे आणि उष्ण प्रकारचे हवामान आवश्यक असते. ढगाळ आणि अति जास्त पाऊस पिकाला अपायकारक असतो, ज्यामुळे फुलगळ दिसून येते. पिकाला चांगल्या उत्पादनासाठी 20 ते 30 अंश सेल्सिअस तापमानाची आवश्यकता असते, परंतु 15 अंश सेल्सिअसपेक्षा कमी आणि 38 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमानात पिकाच्या उत्पादनावर हा परिणाम होत असतो. तर टोमॅटो पिकाच्या वाढ अवस्थेनुसार तापमानाची आवश्यकता कशी असते ते पण आपण पाहू. पीक अवस्था ही जर अंकुरण किंवा उगवण असेल तर आवश्यक तापमान हे 16 ते 19 अंश पाहिजे. वनस्पतीची वाढ अवस्था असेल तर 21 ते 24 अंश एवढं तापमान लागतं आहे. आणि फुलोरा आणि फळधारणा अवस्थेमध्ये रात्रीचे तापमान हे 13 ते 18 अंश आणि दिवसाचे तापमान हे 19 ते 24 अंश एवढं तापमान लागतं आहे. तसेच मित्रांनो, टोमॅटो लागवडीसाठी आवश्यक बियाणे दर काय? तर 1 एकर पुनर्लागवड करण्यासाठी बियाणे दर हे 50 ते 60 ग्रॅम प्रति एकर आवश्यक असतो. पुनर्लागवडीसाठी रोपांची निवड कशी करायची? तर रोपांचे वय हे 25 ते 30 दिवस असलं पाहिजे आणि जेव्हा पाने गडद हिरव्या रंगाचे होतात आणि देठ जाड होतात तेव्हा रोपे लागवडीसाठी तयार होतात.
टोमॅटो लागवडीसाठी आवश्यक हंगाम कोणता आहे? तर महाराष्ट्रामध्ये टोमॅटोची लागवड प्रत्येक हंगामात बाजारभाव लक्षात घेऊन ठरवली जाते. टोमॅटो लागवडीसाठी जमीन कशी तयार करावी लागते? तर लागवडीसाठी जमीन तयार करण्यासाठी सर्वप्रथम रोटावेटरने, रोटरने किंवा नांगरणी करून आपण घेतली पाहिजे. तसेच शेतामध्ये नांगरणी झाल्यानंतर रोटरणी करण्याच्या आधी एकरी 3 टन चांगले कुजलेले शेणखत, त्यामध्ये 3 किलो ट्रायकोडर्मा व्हिरिडी मिसळून शेतात पसरावे. टोमॅटो लागवड दोन पद्धतीने होते. पाट पाण्यावर लागवड करण्यासाठी 4 फूट सरी काढावी आणि बेडवर लागवड करण्यासाठी 3 फूट रुंद, 20 सेंटीमीटर उंच आणि शेताच्या लांबीनुसार लांब असा बेड तयार करावा. बेडवर लागवड करण्यापूर्वी खतांचा बेसल डोस मातीत मिसळून ठिबक संच अंतरावा. त्यानंतर मल्चिंग पेपर हा 25 मायक्रॉन जाडी असलेला तो पण पसरून घ्यावा. टोमॅटो रोपांची लागवड हे टोमॅटोची रोपे तयार झाल्यानंतर लागवडीच्या वाफ्यांना आठवड्यापूर्वी पाणी देऊन वापसा स्थिती ठेवावी. तसेच बेडवर लागवड करण्याआधी एक दिवस आधी पाण्याने चांगले भिजवून घ्यावे. लोखंडी होल मेकर किंवा पाईपच्या मदतीने मल्चिंग पेपरवर लावणीसाठी 100 मिमी ते 120 मिमी व्यासाचं छिद्र तयार करून घ्यावं. लागवड करण्यासाठी 1 फूट ते 1.5 फुटांवर नागमोडी पद्धतीने आपण छिद्र पाडले पाहिजेत. टोमॅटो खत व्यवस्थापन काय? तर लागवड करण्यापूर्वी DAP 40 kilo अधिक MOP 30 kilo प्रति एकरी द्यावे. तसेच एकरी 5 किलो मॅग्नेशियम सल्फेट गंधक 8 किलो प्रति एकरी द्यावे. टोमॅटो पिकांमध्ये नत्रस्फुरद, पालाश, मॅग्नेशियम, फेरस, झिंक यांच्यासोबतच फुलोऱ्यादरम्यान फळांचे आकार आणि रंग चांगला तयार होण्यासाठी बोरॉन, मॅग्नेशियम यांची आवश्यकता भासते. लागवडीनंतर 35 दिवसांनी DAP 40 kilo, calcium nitrate 3 kilo आणि बोरॉन 1 किलो जमिनीतून द्यावे. फवारणीमधून खते देताना लागवडीनंतर 20 दिवसांनी 12-61-00 3 ते 5 ग्रॅम आणि अधिक चिलेटेड कॅल्बोर 1 ग्रॅम प्रति लिटर पाणी प्रमाणात फवारणी करावी. पुनर्लागवडीनंतर फुले वाढण्यासाठी 20, 40, 60 दिवसानंतर ट्रायकोंटेनॉल 0.1% EW म्हणजेच मिराकुलोन डाऊ 1.25 मिली प्रति लिटर घेऊन फवारणी करावी. टोमॅटो लागवडीसाठी आवश्यक सिंचन काय? तर ठिबक जमिनीच्या प्रकारानुसार 2-3 दिवसांच्या अंतराने, पाटपाणी असेल तर 8 ते 10 दिवसानंतर हिवाळा आणि 6 ते 8 दिवसांच्या अंतराने उन्हाळ्यात द्यावे. फुलोरा कालावधीत जास्त पाणी दिल्यामुळे फुलांची गळ वाढून फळांचे सेटिंग कमी होते. फळवाढीच्या दरम्यान जास्त पाणी देणे आणि पाण्याचा ताण देणे टाळावे, कारण यामुळे फळांना तडे जातात. तसेच टोमॅटो पिकातील कीड व रोग हे पाहणे देखील आवश्यक आहे. टोमॅटोवर नागाळी, टुटा अब्सोल्युटा, थ्रिप्स, पांढरी माशी, फळ पोकणारी कीड, लाल कोळी, सूत्रकृमी यासारख्या किडींचा तर करपा, फळांवरील जीवाणूजन्य ठिपके, तिरंगा, मर रोग, प्लास्टिक व्हायरस यासारख्या रोगांचा प्रादुर्भाव होतो. शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकातील कीड व रोग व्यवस्थापन हा खूप मोठा विषय आहे. तर यासाठी आपण एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. आणि शेवटचा विषय आहे की टोमॅटो काढणी आणि उत्पादन कसं होतं? तर रोप लागवडीनंतर फळांची तोडणी वाणांनुसार 70 ते 80 दिवसांत सुरू होते आणि एकरी जवळपास 25 ते 3 हजार क्रेट उत्पादन हे मिळू शकते. तुम्ही ह्या सर्व गोष्टी जर ध्यान देऊन केल्या तर तुम्हाला नक्कीच 2 ते 3 हजार कॅरेट प्रति एकर हे मिळू शकतात. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ हे आम्हाला कमेंट करून कळवा. काय प्रश्न असेल तर ते पण कळवा, त्याच्यावर आम्ही व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करू. तसेच व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या शेतकरी मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा मात्र विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.